दोन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत हे 1 जुलै पासून सुरू झालेलं आहे. जशी त्यांची प्रक्रिया पूर्ण होईल, जुलैमध्ये झाली, जुलैमधले पैसे मिळतील, जुलैमधले सिलेंडर मिळतील. त्याचबरोबर ऑगस्टमध्ये झाली तर जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळतील. त्यामुळे ही 1 जुलै पासून लागू झालेली आहे, पण 31 ऑगस्ट पर्यंत वाढवलेलं आहे. त्यामुळे महिला भगिनींनी, माझ्या बहिणींनी काही काळजी करू नये. त्यांची योजना त्यांना जुलैपासून त्याचा नफा लाभ मिळणार आहे. आणि ज्याच्याकडे शाळेचा दाखला असेल, जन्माचा दाखला असेल, वोटर लिस्टमध्ये नाव असेल, पिवळं आणि केसरी रेशन कार्ड असेल, अशा लोकांचा डेटाबेस आमच्याकडे तयार आहे. या डेटाबेसचा पण वापर पूर्णपणे आम्ही करू. त्यामुळे महिला भगिनींनी अगदी गडबडून आणि घाबरून जाण्याची कारण नाही. हे जे काय डोमिसाईल सर्टिफिकेट जे मागतो आपण, ते पण जे आता हे चार जर त्यांनी दाखले दिले त्यापैकी एक, तर तोही ग्राह्य धरला जाईल. आणि जे ऑलरेडी बीपीएलचा फायदा घेत आहेत त्यांना आम्ही या योजनेमध्ये पहिल्यांदा त्यांना आम्ही त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करू. मी जाहीरपणे सर्व कलेक्टर आणि विभागीय आयुक्त यांना कालच सूचना दिलेल्या आहेत की आपल्या तहसीलदार असतील, प्रांत असतील, महिलांची जी काय आर्थिक सहाय्य महिला भगिनींना मिळायला पाहिजे 18,000 रुपये वर्षाला, एक व्यापक विचार ठेवून आम्ही ही योजना केली. त्यासोबत 3 सिलेंडर जे महिला भगिनींना अत्यावश्यक असतात, या ज्या 2 योजना महिला भगिनींसाठी आम्ही केल्या त्या एक अतिशय जिव्हाळ्याच्या पोटी केलेल्या आहेत. आणि म्हणून सर्व प्रशासनाला देखील आमच्या सूचना आहेत की शासन ज्या आत्मीयतेने या योजना सुरू केलेल्या आहेत त्याचा लाभ प्रत्यक्ष महिला भगिनींना मिळाला पाहिजे. त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांची अडचण होऊ नये, त्यांना कुठेही कुचंबना होऊ नये आणि त्यांच्याकडून कुणीही पैशाची मागणी करता कामा नये, अशा प्रकारचे सक्त आदेश दिलेत. यामध्ये कोणी लापरवाही करेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. बहीण योजना, अन्नपूर्णा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री कृषी पंप योजना.